तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वी ची जी घटक चाचणी क्रमांक 1 परीक्षा होणार आहे, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनलवर सराव प्रश्नपत्रिका तयार करतो, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण आपला जो गणित विषय आहे तर त्याच्या दृष्टीने एक सराव प्रश्नपत्रिका तयार करतोय 20 गुणांची. परीक्षेत तुम्हाला वेळ असेल 1 तास सोडवण्यासाठी. तर ही जर प्रश्नपत्रिकेची तयारी केली तर ह्यासारखे प्रश्न तुम्हाला तुमच्या घटक चाचणी परीक्षेत नक्की दिसतील या स्वरूपामध्ये. तर यासारख्या प्रश्नांची तयारी करा, याच्याकडे सराव प्रश्नपत्रिका म्हणून बघा, तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. यासारख्या प्रश्नांची तयारी चांगल्या करा. आता इथे बघा, रिकाम्या जागा भरा. ए चा घातांक यम आहे आणि त्याचा घातांक परत काय आहे? एन आहे. तर ए चा घातांक यम आहे, एन आहे, तर यम गुणिले एन, ए चा घातांक एम परत एन, तर ए चा घातांक यम गुणिले एन. आता घनमूळ काढायचं, 27चं घनमूळ किती येणार? 3. आणि 125चं घनमूळ किती येणार? 5. म्हणजे याचं उत्तर किती आलं? 305. वरती काय आलं? ए चा घातांकात काय आलं याचं? यम गुणिले एन. तर ही त्याची उत्तरं झाली. आता बघा इथे एक्स अधिक वाय 2 वाय कंसाचा वर्ग म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग काय येतो? ए वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग. मग आता इथे ए कोण आहे? एक्स आहे आणि हा 2 वाय, म्हणजे एक्स चा वर्ग अधिक हे 2 गुणिले ए किती आहे? एक्स आणि बी किती आहे? 2 वाय आणि परत 2 वाय चा वर्ग, म्हणजे काय होणार? एक्स वर्ग 2 गुणिले 2 किती येणार? 4xy आणि 2 चा वर्ग 4y वर्ग. त्यामुळे कंसाचा वर्ग करून काय मिळणार आपल्याला? हे मिळणार. म्हणजे पहिल्याचा अचूक पर्याय काय येणार? बी येणार. ओके, अपरिमेय संख्या कुठली? तर वर्गमुळात 5, की ज्याचं उत्तर आपल्याला मिळत नाही, त्यामुळे सी पर्याय येणार. ए वर्ग वजा बी वर्ग याचे अवयव काय येणार? ए अधिक बी आणि ए वजा बी, किंवा ए अधिक बी ए वजा बी चं सूत्र काय येतं? ए वर्ग वजा बी वर्ग, त्यामुळे ए ऑप्शन येणार. आता पुढे प्रश्न क्रमांक 2, वजा 4चा घन करा. आता वजा 4चा घन करत असताना किती वेळा गुणाकार करायचा त्याचा? तर 3 वेळा गुणाकार करायचा. वजा 4 गुणिले वजा 4, तर इथे 4 गुणिले 4 केले 4 चौक 16, वजा वजा अधिक, परत गुणिले 4 आहे, 16 चौक 64, अधिक आणि वजा काय येणार? वजा 64. त्यामुळे इथे उत्तर काय येणार? सगळ्या स्टेप लिहून काढा आणि शेवटी उत्तर लिहा वजा 64. आता विस्तार करायचा. विस्तार कसा करायचा? तर याच्यासाठी एक सूत्र वापरायचं. एका कंसामध्ये ए वजा बी असेल आणि एका कंसामध्ये ए अधिक बी असेल तर त्याचं उत्तर काय येतं? सॉरी, इथे थोडंसं वेगळं आहे, सॉरी, ए वजा बी एका कंसामध्ये असेल आणि दुसऱ्या कंसामध्ये एच आहे, फक्त ए अधिक बी आणि ए अधिक सी असं घेऊया आपण. किंवा इथे तुमच्या पुस्तकामध्ये एक्स आहे, त्या एक्सचा उपयोग करा. एक्स अधिक ए दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक बी, तर त्याचं उत्तर काय येतं? एक्स वर्ग अधिक ए अधिक बी, त्याला एक्स जोडायचा, अधिक ए गुणिले बी. तर हे सूत्र पहिल्यांदा तुम्ही लिहून घ्या. आता त्या सूत्रात किमती टाकायच्या, म्हणजे पुढची स्टेप हे उत्तर हे लिहून घ्यायचं, त्याच्या पुढे असं लिहायचं, बरोबर. पहिला ते सूत्र लिहायचं. आता त्या सूत्रानुसार एक्सचा वर्ग म्हणजे एक्सच्या जागी इथं कोण आहे? समान दोन्ही ठिकाणी यम, तर यमचा वर्ग अधिक ए अधिक बी, ए वजा 4 आहे अधिक बी किती आहे? 6, त्याला एक्स म्हणजे आता एक्स कोण आहे? यम आहे, अधिक वजा 4 गुणिले दुसरा किती आहे? 6, म्हणजे किती येणार? यम वर्ग, चिन्ह भिन्न आहेत म्हणजे वजाबाकी, 6तून 4 गेले किती उरणार? अधिक 2 यम आणि 6 इंच 24 वजा आणि याचं चिन्ह काही नाही म्हणजे अधिक, म्हणजे वजा 24, म्हणजे यम वर्ग अधिक 2 यम वजा 24 हे त्याचं उत्तर येणार. आता अवयव पाडायचे, तर अवयव कसे पाडणार याचे? 144चे 24 मध्ये, तर 12 आणि 12 किती येणार? 24, आणि 12 गुणिले 12 144, म्हणजे याचे अवयव कसे लिहिणार? याचं उत्तरामध्ये लिहायचं वाय वर्ग अधिक 12 वाय अधिक 12 वाय अधिक 144. दोन दोनचे गट करायचे आणि ते दोन दोनचे गट केल्यानंतर इथे वाय सामायिक काढला आपण, तर काय राहणार? वाय अधिक 12, परत 12 सामायिक काढणार, वाय अधिक 12, दोन्हीकडे समान कोणाला? वाय अधिक 12, आणि मग राहिलेला कोण आहे इकडं? हे दोघं वाय अधिक 12, दुसरा कंस पण तोच येणार, वाय अधिक 12. तर हे त्याचे अवयव येणार, हा पहिला आणि हा दुसरा. आता रेषा एल काढायची आणि त्याला रेषेबाहेर टी बिंदू घ्यायचा आणि त्यातून जाणारी समांतर रेषा काढायची. याच्यामध्ये काय करा, 22ला 7ने भागा आणि किती उत्तर येतं ते दशांश रूपात लिहा. त्यानंतर संख्या रेषेवर वर्गमुळात 2 दाखवायचं, म्हणजे समजा इथे 0 घेतलं, प्रत्येक 3 सेंटीमीटरला असं लिहूया 1 2 3, तर 1 पशी 90 अंश काढा, परत 0 ते 1 हे जेवढं अंतर आहे 0 ते 1 ते कंपासमध्ये घ्या आणि असा कंस मारा, म्हणजे जेवढं इथून इथेपर्यंत अंतर आहे ते कंपासमध्ये घेऊन असा कंस मारा, हे जोडून घ्या आणि खाली मिळणार ते तुम्हाला काय मिळणार? वर्गमुळात 2. परत काटकोन त्रिकोण काढायचा, त्याच्या तिन्ही बाजू आधी दुभागायच्या, त्या तिन्ही बाजू काय करायच्या? दुभागायच्या. त्या दुभागल्यानंतर तुम्हाला हे मध्यबिंदू मिळतील, म्हणजे हा पहिला मध्यबिंदू मिळेल, हा दुसरा मध्यबिंदू आणि हा तिसरा. तर हे तीन मिळाल्यानंतर ते मध्यबिंदू वरच्या शिरोबिंदूला जोडून द्यायचे. म्हणजे बघा इथं एल आहे, यम आणि एल.
आणि हे तुम्हाला मध्यबिंदू मिळाले. तर काय करायचे, हे जोडून घ्यायचे. म्हणजे एल पुढच्या याला, हा इथे आणि हे सॉरी हे तिन्ही, तर तिन्ही तुम्हाला एकत्र आलेले दिसतील एका बिंदूमध्ये. आता मी इथे कच्ची आकृती काढली, पण तिघे असे एकत्र येते, ते एकत्र येईल त्याला काय म्हणायचं, मध्यका संपात जी म्हणायचं. ओके, आता व्युत्क्रम कोणांच्या जोड्या लिहा म्हणतात. आंतरव्युत्क्रम कोन पहिल्यांदा बघा, त्याच्या आधी त्यांनी बाह्य व्युत्क्रम कोन दिले. ठीक आहे, ए ला कोण येणार, त्याच्याबरोबर इकडे जी, कोण ए ला कोण जी. परत दुसरं सी ला कोण येणार, इथला सॉरी त्याच्या आधी त्यांनी विचारलेले घेऊया आपण. डी ला कोण दिलंय, डी ला शोधायचा, तर डी ला व्युत्क्रम कोण कोण येणार, डी ला एफ म्हणजे एफ येणार, आणि शेवटी एच ला, तर एच ला कोण येणार, इथे एच आहे, तर एच ला इथे वरती कोण येणार, बी येणार, कोण बी. अशी ती उत्तरं त्याच्यामध्ये काय करायचे आपण लिहायचे. ओके, ही उत्तरं लिहिली. अशा प्रकारे मग आपला एकूण 20 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे तर ती इथं पूर्ण होते. आता इतर विषयाची सुद्धा आपण प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. तसंच गणिताची आठवीची आणखीन एक सराव प्रश्नपत्रिका मी माझ्या दुसऱ्या चॅनलवर तयार केली आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. म्हणजे दोन प्रश्नपत्रिकांचा जर सराव झाला तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. त्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये जी लिंक दिली आहे त्याचा उपयोग करा. Okay, thank you.